आज आपण करूया पालकच्या पुऱ्या. काहीतरी नवीन लहान मुलांनी मागितलं किंवा आपल्याला काहीतरी चेंज असं म्हणून आपण आज पालकच्या पुऱ्या करूया. पालकची भाजी लहान मुलं पटकन खात नाही, त्यामुळे मग अशा पद्धतीचा मेनू आपण करून बघूया. आणि पुऱ्या या फक्त पालकच्याच करतात असं काही नाही, आपण मेथी टाकून किंवा जास्त प्रमाणात कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं अशा प्रकारचं पिठामध्ये टाकून आपण ह्याही प्रकारच्या पुऱ्या बनवू शकतो. आता त्याच्यासाठी मी घेतला आहे हा पालक आणि ह्या पुऱ्या मी गव्हाच्या पिठात न करता ज्वारीच्या पिठात करणार आहे. तेव्हा हे दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. नंतर हा लसूण आहे, धणेजिरे पूड, ओवा, तीळ, हळद, तीन मिरच्या, मीठ हे सगळं प्रमाण मी घेतलं आहे. आणि आता मी हा पालक आहे, हा पालक आता मिक्सरवरती पालक आणि तीन मिरच्या, जाड मिरच्या आहेत, तिखट मिरच्या नाही आहेत, त्या तीन मिरच्या आणि लसूण, पालक, हिरव्या तीन मिरच्या आणि लसूण हे मी आता मिक्सरवरती बारीक वाटून घेते. हा बघा, हा पालक घेतला मिक्सरच्या भांड्यात, लसूण टाकूया आणि ही जाड हिरवी मिरची आहे ती टाकून घेऊया आणि थोडंसं त्याच्यात पाणी टाकून घेऊया. अगदी थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं, अगदी लहान छोटी वाटी. आणि आता ते मिक्सरवरती आपण वाटून घेऊया. बघा, असा मी आता मिक्सरच्या भांड्यात हा पालक बारीक करून घेतला आहे. आता हा पालक आपण हे ज्वारीच्या पिठामध्ये टाकून ते पीठ आता आपण भिजवून घेऊया. आता आपण या पिठामध्ये थोड्या ओवा टाकून घेऊया, हे तीळ टाकून घेऊया, हे धणेजिरे पूड आहे ती थोडी टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकून घेऊया, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. आणि आता हे मी जो पालक वाटून घेतला आहे तो पालक आता ह्याच्यात टाकून हे पीठ आता मी भिजवून घेणार आहे. मस्तपैकी कणकेच्या गोळ्याप्रमाणे याचा गोळा आता मी बांधून घेते. अशा प्रकारे आपण कणकेचा गोळा हा भिजवून पुऱ्या लाटतोय.
या पुऱ्या जरा जाडसरच लाटायच्या, जास्त पातळ लाटायच्या नाही. पातळ लाटल्या तर मग त्या फुगत नाहीत, म्हणून जरा जाड पुऱ्या लाटून घ्यायच्या. या अशा प्रकारे आपण पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आणि आता आपण त्या तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या लाटून झाल्या आहेत, त्या आता आपण तळतोय. मस्तपैकी तळून घेऊया पुऱ्या. जाड पुऱ्या लाटल्या की मग त्या फुगतात छान. जरा लालसर करून घेऊया आपण ह्या पुऱ्या. लहान मुलं वेग भाज्या खात नाही ना, त्यामुळे मग अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पुऱ्या करायच्या, वेगवेगळ्या भाज्या घालून, म्हणजे मुलं मग हौशीने खातात आणि आपल्यालाही आवडतात. एक काहीतरी वेगळं म्हणून आपण असं मस्तपैकी हा मेनू करून खाऊ शकतो. छान मस्त अजून लालसर करूया. जरा गॅस मोठाच करून घ्यायचा. थोडीशी पुरी जरा आजूबाजूनी अशी दाबत जायची थोडी थोडी, मस्त फुगते. अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या आता आपण तळून घेऊया. बघा, आपण बघू शकतात पुऱ्या कशा एकदम टम्म फुगल्या आहेत बघा, एकदम सुंदर झालेल्या आहेत. हे बघा, एकदम सगळ्या फुग पुऱ्या एकदम छान फुगलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे लालसर तळून घ्यायच्या. आणि लहान मुलांना या खूप आवडतात, आपल्यालाही सगळ्यांना आवडतील. छान चव येते, वेगळा काहीतरी प्रकार होतो. नाश्त्याला किंवा एखाद्या वेळेला कंटाळा आला तर आपण अशा प्रकारच्या पुऱ्या करून खाऊ शकतो.
या पुऱ्या आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा वेगवेगळ्या चटण्या असतात त्याच्याबरोबर, वेगवेगळ्या प्रकारची लोणची लोणची असतात त्याच्याबरोबर किंवा अशा नुसत्याच जरी खाल्ल्या तरी सुंदर लागतात, कारण त्याच्यात ओवा, तीळ, धणेजिरे पूड, मिरची, मीठ या सगळ्याची मस्त छान चव आलेलीच असते. त्यामुळे या नुसत्याच जरी खाल्ल्या तरी छान लागतात. ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे आपण ह्या खाऊ शकतो. तेव्हा तुम्हीही करून बघा, खाऊन बघा, मला कॉमेंट्स करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कशा झाल्यात ते मला नक्की सांगा आणि करूनही नक्की बघा. बघू शकता टम्म फुगलेल्या टमटमीत मस्त पालक पुऱ्या.